नमस्कार, DP Chaudhari प्रस्तुत आपली शाळा अपना school या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी please like, share and subscribe.
मी त्यावेळेस या शहापूर तालुक्यामध्ये नोकरीला लागलो. सर्वप्रथम शहापूर तालुक्यामध्ये म्हणजे जे शेवटचा दिवस होता तो फॉर्म भरण्याचा आणि कोकण भवन या ठिकाणी जायचं होतं आणि फॉर्म भरायचं. दोन फॉर्म भरलेले होते, प्राथमिक शिक्षक आणि एक तलाठी, आणि त्यामुळे प्राथमिक शिक्षकासाठी माझी निवड झाली. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुक्यातील मानोरा हे माझं गाव.
नोंदी करण्यासाठी.
पहिली ते सातवीपर्यंत मानोरा या ठिकाणी माझं शिक्षण झालं. नंतर मग आठवीचं शिक्षण माझ्या ताईकडे महात्मा गांधी विद्यालय बल्लारपूर येथे आठवीचं शिक्षण झालं. नंतर मग मला आश्रमशाळेमध्ये दाखल करण्यात आलं नववी ते दहावीपर्यंतच. ते खडतर प्रसंग त्या जीवनामध्ये. जेव्हा जेव्हा परीक्षा झाली, परीक्षा संपल्यानंतर जे दिवस असायचे तर त्या दिवसामध्ये नर्सरीमध्ये काम करणं किंवा पेपर टाकणे, प्रिंटिंग प्रेसमध्ये काम करणं, कंपोजिंगचं काम करणं, त्याचप्रमाणे कंपोजिंग करून मग प्रूफ रिडिंगचं काम करणं, अशा प्रकारचे चंद्रपूर सन्नाटा आणि चंद्रपूर प्रकाश हे साप्ताहिक आणि दैनिक पेपर मी त्या ठिकाणी करत होतो आणि प्रूफ रिडिंगचं काम करायचो. पटापट ते वाचून ते इंटरव्ह्यू पास झालोय आणि मग नंतर मला मिळाली नोकरी, ती म्हणजे शहापूर तालुक्यामध्ये. त्यावेळेस बागुल साहेब होते गट शिक्षण अधिकारी आणि आमचे विस्तार अधिकारी आपले विशे साहेब होते, सोनू बागुल साहेब. त्यांनी बघितलं आणि बघतच राहिले माझ्याकडे आणि बाकीचे डॉक्युमेंट्स काहीतरी कमी होते तर ते आणलं नाही सर, आहे सगळेच आहे त्यामध्ये. सोबत माझ्या मामा होते, कारण मामाकडे मी अंबरनाथला राहायचो आणि त्यांच्याकडूनच मला हे सगळं ज्ञान मिळालं. मुंबईमध्ये जेव्हा होतो तेव्हा महालक्ष्मी मंदिराच्या समोरच नॅशनल गॅरेज होतं, त्याच्या बाजूलाच बँक ऑफ इंडिया बिल्डिंग होती, तिथे राहायचो. लता दिदींचं, लता मंगेशकर यांचं घर प्रभुकुंज बाजूलाच, परीक्षित सहाणे बाजूला, समोर नगमा वगैरे त्या सगळ्या असायच्या. रोज ते त्यांचे दिसायचे, दर्शन व्हायचं कधी कधी, पण लता मंगेशकरांचं दर्शन मला आजपर्यंत त्या ठिकाणी झालं नव्हतं. प्रत्येक दिवशी सकाळला उठल्याबरोबर त्यांचं दर्शन होईल या उद्देशाने मी तिथे जायचो. महालक्ष्मी मंदिराच्या मागे बसायचो, त्यांचं पण काही झालेलं नाही. पण अशा प्रकारे जीवन कंठित असताना जेव्हा दहिवलीपाडा मला एक गाव मिळालं, तर माझ्यासोबत गावित सर होते, त्यांच्यासोबत मी दहिवलीपाड्याला गेलो, तुम्ही काही काळजी करू नका. नंतर मग विजय जाधव सर मिळाले. विजय जाधव सरांनी सांगितलं, मग दहिवलीपाड्याला भागवत अर्जुन जाधव माझे मुख्याध्यापक होते, त्यांच्या हाताखाली मी त्यांनी सक्तीचे मासिक पत्रक, सोपे मासिक पत्रक वगैरे जे असेल ते, जे काही असेल ते सांगायचे. आणि मी ठरवून घेतलं होतं, ज्यांनी मला काम सांगितलं कोणी तर ते नाही बोलायचं नाही, काम करायचं. त्याच्यातून आपल्याला शिकायला मिळतं, जरी माहीत नसलं तरी पण करायला घ्यायचं. त्यामुळे आपल्याला त्याचे ज्ञान, आपलं ज्ञान वाढतंय, आपल्याला ते करायला मिळतं. अशा प्रकारचे जीवन जगत असताना मला एक हे जीवन जगत असताना शिक्षकी पेशामध्ये प्रत्येक शिक्षकांचे, गावातील लोकांचे, गावामध्ये जिथे जिथे मी गेलो त्या त्या ठिकाणी मी ते गाव म्हणजे आपलंसं करून त्या गावातील जे काही कार्यक्रम असतील सुखदुःखाचे, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर राहणे, त्यांच्याशी जवळीकता साधणे, अशा प्रकारचा कार्यक्रम असताना आणि प्रत्येक शाळेमध्ये गेल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम मी चालू केला. दहिवलीपाड्याला दिवसा असं 15 ऑगस्टला कार्यक्रम केल्यामुळे त्या लोकांना तो भावला आणि ते बोलले, आम्ही संध्याकाळच्या वेळेला इथे मंडप टाकणार, तुम्ही पाहिजे ती मदत तुम्हाला करू. असे ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं मला आणि त्यामुळे मी माझ्यामध्ये असणाऱ्या ज्या कला त्या विद्यार्थ्यांमध्ये उतरवू शकलो. त्याचप्रमाणे मग नंतर कळगावला ज्यावेळेस गेलो, कळगावला सापळे सर होते, राजेंद्र सापळे सर मुख्याध्यापक, अयुब शेख सर आणि मी, तिघे जणांनी 95मध्ये पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी केला. त्या गावातील लोकांनी साथ फार छान दिली. विद्यार्थी असेल आपले, ज्यांचं डॉक्टर हरिश्चंद्र भोईर सरांनी किंवा विशेष सरांनी केलंय की महेश तुकाराम निश्चिते हा दुसरी आणि पाचवी, दुसरीला होता आणि हरिश्चंद्र
Please like, share and subscribe.